बभळाज ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच सौ योगिता अजमल जाधव यांनी दिनांक 8 फेब्रुवारी गुरुवार रोजी गावात हळदी कुंकू व महिला समुपदेशनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दामिनी पथकाच्या अधिकारी PSI छाया पाटील ह्या होत्या. प्रमुख पाहुणे थाळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पावरा, जिल्हा परिषद सदस्या सौ बेबीबाई पावरा, पंचायत समिती सदस्या रेखाबाई जाधव, सरपंच योगिता जाधव व दामिनी पथकाच्या महिला कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थितांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी उपस्थितांचा सत्कार सरपंच योगिता जाधव व त्यांच्या सदस्यांनी केला. तदनंतर महिलांकडून हळदी कुंकूचा कार्यक्रम करण्यात आला. विद्यार्थिनींना व महिलांना कोणी त्रास देत असेल, छेड काढत असेल किंवा इतरांना त्रास देत असतील तर 112 हा नंबर डायल करून पोलिसांना कळवले म्हणजे तुम्हाला तात्काळ पोलिसांची मदत मिळेल, असे छाया पाटील यांनी समुपदेशन केले. जिल्हा परिषद सदस्या बेबीबाई पवारसह उपस्थितांनी मनोगत व्यक्त करत मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी तंटामुक्त समिती अध्यक्ष अजमल जाधव, पोलीस पाटील नितीन जाधव व ग्रामपंचायत कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी ग्रामपंचायत सदस्या, विविध संस्थांचे आजी माजी महिला पदाधिकारी, गावातील महिला, बचत गटाच्या महिला व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Majha Khandesh News bureau, शिरपूर.
आज बभळाज गावामध्ये महिला सक्षमीकरण तसेच महिलांसाठी व मुलींसाठी शासनाने कोणकोणते कायदे केलेले आहेत, तसेच डायल 112 म्हणजे काय, पोलीस काका पोलीस दिदी ही संकल्पना काय आहे, मुलींची तसेच महिलांची पोलिसांविषयीची जी भीती आहे ती दूर होऊन पोलीस कसे आपले कुटुंबासारखे आहात, जर कसे आपल्या भाऊ बहिणीसारखे आहेत, त्यांच्या मनातील भीती दूर करण्याचा प्रयत्न केला गेला आज. तसेच मुलींसोबत शाळेतून येताना, जाताना किंवा शाळेत किंवा बाहेर रस्त्यावर काही अप्रिय घटना घडत असेल तर त्यांनी नक्कीच आमच्याशी संपर्क साधायचा आहे. कोणत्याही अप्रिय घटनेला सहन न करता आमच्यापर्यंत पोहोचायचं आहे. तसेच शिक्षकांच्या मार्फतीने जर तुम्ही घाबरत असाल तर शिक्षकांमार्फतीने आमच्यापर्यंत पोहोचू शकतात व कोणत्याही प्रलोभनाला, आमिषाला बळी पडू नका आणि होईल तेवढं प्रसारमाध्यमांपासून, फेसबुक, ट्विटर, चॅटपासून तसेच इन्स्टापासून जेवढं होईल तेवढं दूर राहण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आजच्या या कार्यक्रमाचं हेतू सफल होईल.